किल्ल्याला तीन भुयार आहेत, तर तीन भुयारांपैकी ना आपला एक भुयार आहे ना, त्या एक भुयाराचा आपण ते शोध लावला आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आरेवारे बीचची तुम्ही धमाल तर पाहिलीच असेल आणि आता आपण जात आहोत रत्नागिरीमध्ये आणि रत्नागिरीमध्ये गेल्याच्या नंतर पाहणार आहोत रत्नदुर्ग किल्ला आणि रत्नागिरीच्या जवळपासची काही ठिकाणं. आता पहिला आपण रत्नागिरीत पोहोचणार आहोत. तर आता आपण रत्नागिरीतला लाईट हाऊस आणि रत्नदुर्ग किल्ला एक्सप्लोअर करणार आहोत. तर रत्नदुर्ग किल्ल्याविषयी काही माहिती आहे ती आपण जाणून घेऊया तिकडे गेल्याच्या नंतर. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला करूया आता नवीन प्रवासाला सुरुवात आणि नवीन भटकंतीचा एक नवीन विषय. चला आता आलोय आपण इथे मिरकरवाडा जेटी आहे. इथून सगळं मिर मिरकरवाडा जेटी आणि इथून पुढे आपण समोर पाहताय हा रत्नदुर्ग किल्ला, त्याला भगवती किल्ला पण असं म्हटलं जातं. रत्नदुर्ग किल्ल्याचा विस्तार एकशे वीस एकरामध्ये पसरलेला आहे आणि यात तीन भाग पडतात. तर पहिला भाग आहे महादरवाजा, दुसरा भाग आहे लाईट हाऊस आणि तिसरा भाग आहे भगवती मंदिर. तर आज आपण भेट देत आहोत भगवती मंदिराला, म्हणजेच किल्ल्याच्या मुख्य भागाला. किल्ल्याची विशालकाय तटबंदी व त्याचबरोबर इथे असलेली पाणभुयारही आपल्याला पाहायला मिळतील.
आत्ता पोचलोच आपण रत्नदुर्ग किल्ल्याच्या जवळ, म्हणजे इथे भगवती देवीचं मंदिर आहे. मंदिरापर्यंत गाडी येते, तर आता गाडी मधून आपण इथपर्यंत आलो आहेत. आता इथून आपण किल्ल्यामध्ये जाय जातोय. पहिलं भगवती देवीचं मंदिर आहे, त्या मंदिराचं दर्शन करून आपण पुढे आपण किल्ला एक्सप्लोअर करतो आपण. आता हा किल्ला जो आहे तो रत्नागिरी रत्नागिरी शहराच्या जवळ आहे आणि इथून आपल्याला काय काय दिसतं ते आपण वरती किल्ल्यावर गेल्यानंतर मी तुम्हाला सांगतो.
रत्नदुर्ग किल्ल्याची बांधणी बहामनी काळात झालेली आहे. सोळाशे सत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीकडून जिंकून घेतला व अलीकडच्याच काळात म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये या किल्ल्याची डागडुजी करण्यात आली.
मित्रांनो, आता आपण उभे आहोत रत्नदुर्ग किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर आणि हा किल्ला सकाळी सातला उघडतो आणि संध्याकाळी सातला बंद होतो. आणि ते स्ट्रिक्टली त्यांनी लिहिलेलं आहे, रत्नदुर्ग किल्ल्याचा दरवाजा सकाळी सात वाजता ते सायंकाळी सात वाजेपर्यंत उघडा राहील. बंद होण्यापूर्वी तीन शिट्ट्या वाजवल्या जातील, तेव्हा भाविकांनी या दरवाजाबाहेर जावे, अन्यथा आत अडकल्यास पुजारी जबाबदार राहणार नाही. आणि इथून आपण आता प्रवेश करतोय.
इथे आपल्याला रत्नागिरीची अधिदेवता रत्नेश्वरी यांच्याबद्दल माहिती दिलेली आहे, म्हणजे भगवती. आणि हा वरचा मंदिराचा प्रांगण आहे, इथे वरचं भगवती मंदिर आणि हा जो किल्ला आहे.
दर्यासारंग कान्होजी आंग्रे यांची समोर मूर्ती दिसते आणि इथे दीपमाळ दाखवते. भगवती मंदिरात जाऊन आलोय. भगवती मंदिराच्या आतमध्ये फोटो काढण्यास परवानगी नव्हती, त्यामुळे आपण फक्त बाहेरून त्याचा व्हिडिओ आणि फोटो काढले. तिथे पाहू शकता हा मंदिर आहे. आता आपण इथे तटबंदीने आपण किल्ला फिरूया. चला, तटबंदी आहे पूर्ण, त्या तटबंदीने आपण किल्ला फिरूया. त्या तटबंदीने चालत चालत आपण इथे आलोय आणि इथे आहे हा बसक्या बुरुज. बुरुजाचं नाव आहे बसक्या बुरुज. आणि आता इथे उभं राहिल्यानंतर बघा, इथे पूर्ण समोर आपल्याला मिरकरवाडा जेटी दिसते आणि इथून पूर्ण समुद्र दिसतोय. आणि इकडे समोर जो आहे, समोर पण किल्ल्याचाच भाग आहे आणि या मागे लाईट हाऊस आहे तिथे. तटबंदी छान आहे, अजून साबूत तटबंदी दिसते किल्ल्याची. आता हा रेडे बुरुज आहे. आता इथे काही जो लिहिलेलं आहे ते पुसट झालंय, पण इथे पाहू शकता हा स्तंभ आहे ज्याला रेडे बुरुज नाव आहे. आणि इथून या बुरुजावरून मागे बघू शकता जेटीचा पूर्ण भाग दिसतोय आपल्याला. वाव, छान आहे, मस्त. तो बघा किती छान दिसतोय, एकदम भारी अथांग असा अरबी समुद्र आहे बसक्या बुरुज. आणि इथून बघा ही पूर्ण तटबंदी आहे आणि तटबंदी अजून साबित आहे, साबूत आहे अशी. कदाचित इथं संवर्धन आणि पुनर्बांधणी केलेली दिसते आताच्या ज्या ह्याच्यानुसार. मित्रांनो, खाली पाहताय रत्नदुर्ग किल्ल्याच्या ही मागची बाजू आहे आणि मागच्या बाजूला हा खडक आहे. त्या खडकावर आदळणाऱ्या लाटा आणि त्या लाटांनी जो फेसाळतोय मागचा समुद्र तो बघा, इतकं विहंगम दृश्य आणि इतकं भारी दृश्य दिसतंय ना. आणि हे तुम्हाला इथे येऊनच पाहावं लागेल. मागे इतका अजस्त्र असा अरबी समुद्र आणि अरबी समुद्राच्या नंतर इथे जवळ आपल्या किल्ल्याच्या जवळ धडकणाऱ्या लाटा आणि त्यांनी बनलेला हा पूर्ण फेस, पूर्ण किनारा दुधात न्हावून निघाल्यासारखं वाटतंय. ही किल्ल्याची तटबंदी आहे मागची आणि या तटबंदीच्या मागे हा पूर्णपणे फेसाळता समुद्र किनारा बघा, लाटा धडकतायत.
किल्ल्याच्या तटबंदीच्या मागच्या बाजूला व अजस्त्र अशा धडकणाऱ्या लाटांच्या मध्ये मंडळी एक गुहा आहे. सतत लाटांचा मारा होत असल्याने या गुहेमध्ये कधीच जाणे शक्य झाले नाही. रत्नदुर्ग माउंटेनियर्सच्या शिलेदारांनी भरती ओटीची वेळ साधून या गुहेमध्ये प्रवेश केला व गुहेची लांबी, रुंदी व बाकी परिमाणे मोजली. आपल्याला या गुहेमध्ये जाणे शक्य नसले तरी गुहा किती लांब आहे हे तरी आपल्याला आता कळू शकले आहे.
काही आहे माहिती नाही. समोर जो दिसतोय तो लाईट हाऊस आहे. इथे इथे
पाणी एवढं आपल्याला स्लो का दिसतंय?
हे भगवती मंदिर आहे. मंदिराच्या बाजूला ना एक ही अशी विहीर वजा आहे. इथे इथे त्यांनी जाळी लावलेली आहे, पण इथे बाजूला एक हे भुयार आहे ना, कसलं हे भुयार आहे. आणि इथे म्हटलं तर इथे तीन भुयार आहेत ना, हां कनेक्टेड आहेत. ती ती तीन भुयार कनेक्टेड आहेत. आणि एक भुयार ते आपला जो पहिला जो बुरुज पाहिला होता बसक्या बुरुज, त्या बसक्या बुरुजच्या खालच्या साईडला कुठेतरी एक भुयार आहे. ते इथे आतमध्ये आहे ना, इथे आता मंदिर वगळता इथे कोणत्याही इमारतींचे अवशेष नाही आहेत. मंदिराचे आहेत आणि इथे मागे असे काही त्यांचा आश्रम असं त्यांनी केलेलं आहे. बाकी पूर्णपणे हा सपाट आहे आणि फक्त बाजूने तटबंदी आहे. फक्त आपल्याला भुयार पाहायचं तर भुयार पाहूया कुठे आपल्याला पाहायला मिळतंय का. किल्ल्याला ना तीन भुयार आहेत, तर तीन भुयारांपैकी ना आपला एक भुयार आहे ना, त्या एक भुयाराचा आपण ते शोध लावला आहे. शोध लावला म्हणजे इथे खाली आल्याच्या नंतर आहे ना, तिथे तुम्हाला टाकावं लागेल भगवती ब्रेक वॉटर्स म्हणून तुम्हाला लोकेशन टाकावं लागेल, तर तुम्ही इथे याल. म्हणजे किल्ल्याच्या मागच्या बाजूला जी तुम्हाला जेटी दिसते त्या जेटीच्या बाजूला तो भुयार आहे. तो कुठला भुयार पण तो बघूया, चला दाखवतो तुम्हाला मी. आणि इथे ही समोरची पाहता ती जेटीची आपल्याला किल्ल्याच्या बुरुजावरून दिसली होती ती. आणि तिथे दिसल्यानंतर इथे आल्याच्या नंतर हा बघा, हा इथं भुयार आहे. हा भुयार इथून मंडळी, हे एक आपल्या रत्नदुर्ग किल्ल्याच्या पायथ्याशी असलेले नैसर्गिक भुयार आहे व या भुयाराची लांबी सुमारे दोनशे सत्याहत्तर फूट इतकी आहे. आपल्याला जर या भुयारामध्ये जायचे असेल तर आपल्या येथील स्थानिक रत्नदुर्ग माउंटेनियर्स यांच्याशी आपण संपर्क करून त्यांच्या मदतीने संपूर्ण भुयार आपल्याला फिरता येईल. हा भुयार आहे इथे आणि हा वरती किल्ल्याचा वरती बुरुज आहे आणि मागे जेटी आहे. आपण जेटीवर जरा जाऊया. किल्ल्याची मागची बाजू आहे, पण इथला व्ह्यू जो आहे ना तो खूप खतरनाक आहे. इथे पाहू शकता, इथे जो समुद्र आपल्याला वरून काय म्हणतात तो बोलतात ना खूप शांत दिसत होता, तो इथं बघा कसा उठाणलेला उसळतोय, किती समुद्र खवळलाय बघा, उधळ उसळतात लाटा. आपण वरून पाहत होतो समुद्राला, हा लाटा बघा लाटा.